प्रकरण 18वे, प्रकाश वर्ष. 1904 साली सोलोविन आणि हाबित्श आपापल्या दिशांनी निघून गेले आणि ऑलिम्पिया अकॅडमी विखरून गेली. या काळात बेसोची सोबत आणि मिलेव्हाची साथ नसती तर आइन्स्टाईनची भलतीच घुसमट झाली असती, कारण याच काळात अणु, ऊर्जा, प्रकाश, अवकाश, काळ यांसंबंधीचे महत्त्वाचे विचार त्याच्या मनात कधी नव्हे इतक्या स्पष्टपणे आकार घ्यायला लागले होते. बर्नला आल्यापासून या विचारांनी त्याच्या मनात फेर धरला होता, पण काही तुरळक निबंध सोडता त्याच्या हातून फारसं काही लिहून झालं नव्हतं. असे अर्धेकच्चे निबंध प्रसिद्ध करण्याची कसलीही घाई आइन्स्टाईनला नव्हती. त्याऐवजी हाती घेतलेल्या प्रश्नांवर जास्तीत जास्त सखोल काम करावं, शक्य ते सगळे धागे जुळवावेत आणि काहीतरी ठोस विचार देणारा सिद्धांत मांडावा याच दिशेनं त्याचे अथक प्रयत्न सुरू होते. रात्रंदिवस तो याच गोष्टींच्या विचारात गर्क असायचा. कधी बेसोबरोबर हुज्जत घालायचा तर कधी मिलेव्हासमोर अखंड आणि वेगानं बडबडत राहायचा. पण मनाच्या या अपार घुसळणीनंतर 1905 साली अत्यंत स्वच्छ आणि निर्भेळ स्वरूपात काही उत्तरं त्याच्या हाती लागली. केवळ त्या एकाच वर्षात प्रसिद्ध झालेले त्याचे 5 निबंध म्हणजे लुई the Broglie या वैज्ञानिकाच्या मते अंधाऱ्या अवकाशात सणसणत आलेले 5 तेजस्वी अग्निबाण होते. या निबंधांनी फक्त फिजिक्स जगतालाच नव्हे तर आपल्या रोजच्या जगण्यालाही अनेक गोष्टी बहाल केल्या. वर्षानुवर्ष चालत आलेले कितीतरी समज मोडीत काढले आणि कितीतरी नव्या शोधांचा पाया रचला. मार्च महिन्यात प्रसिद्ध झालेला पहिलाच निबंध प्रकाश म्हणजे नेमकं काय, the photo electric effect हा मोठाच कठीण पेच सोडवून दाखवणारा होता. आपल्या अवतीभोवती सगळीकडे भरून राहिलेला प्रकाश आपण सगळे गृहीत धरतो, पण ऊर्जेचं हे तरल रूप नेमकं कशापासून बनलं आहे हे वैज्ञानिकांसाठी वर्षानुवर्ष न सुटणार एक कोडच होतं. प्रकाशाच्या खऱ्या स्वरूपाबद्दल इतिहासाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळे सिद्धांत मांडले गेले. न्यूटननं प्रकाश अनेक लहान लहान कणांचा बनलेला आहे असं सांगितलं होतं आणि कित्येक वर्ष तोच समज सर्वत्र रूढ होता. पण त्यानंतर प्रकाश हा कणांचा नव्हे तर लहरींचा बनला आहे असं हायगन्ससारख्या काही शास्त्रज्ञांनी सिद्ध करून दाखवलं. ध्वनीच्या लहरींना प्रवास करण्यासाठी वातावरणाचं माध्यम लागतं. प्रकाशाच्याही लहरी असतील तर त्यांनाही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचण्यासाठी एखादं माध्यम आवश्यक असणार असं शास्त्रज्ञांनी गृहीत धरलं. त्यासाठी सगळीकडे भरून राहिलेल्या इथर नावाच्या हवेसारख्याच एका अदृश्य मूलतत्वाची कल्पना केली गेली. हा सिद्धांत चुकीचाच असल्यामुळे खूप खटपटी करूनही शास्त्रज्ञांना इथरच्या असण्याचे पुरावे सापडत नव्हते. पुढे जेम्स मॅक्सवेल या स्वीडिश शास्त्रज्ञानं प्रकाश म्हणजे माणसाच्या डोळ्यांना दिसू शकेलशी विद्युत चुंबकीय लहर असल्याचं सिद्ध केलं. आइन्स्टाईनच्या जन्मवर्षीच मॅक्सवेलनं जगाचा निरोप घेतला. पॉलिटेक्निकमध्ये असताना आइन्स्टाईननं याच मॅक्सवेलची पुस्तकं एकलव्यासारखी वाचली होती, पण प्रकाशाचं गूढ अजून संपलं नव्हतं. 19वं शतक संपता संपता काही शास्त्रज्ञांनी या प्रकाशकिरणांचा मारा धातूच्या पट्टीवर केला, तेव्हा धातूमधून काही इलेक्ट्रॉन्स उखडले जात असल्याचं त्यांना दिसलं. धातू म्हणजे कणाकणांपासून बनलेला एक पदार्थ. अशा पदार्थामध्ये आणि अखंड लहरींसारख्या वाहत्या प्रकाशामध्ये अशी काही देवाणघेवाण होऊ शकते ही गोष्टच संशोधकांना चक्रावून टाकणारी होती. या देवाणघेवाणीमधले आणखीही काही गुंतागुंतीचे पेच त्यांना सतावत होते. आइन्स्टाईननं मात्र आपल्या प्रतिभेनं हा पेच अगदी नेमका सोडवला. 1900 साली मॅक्स प्लँक नावाच्या एका जर्मन वैज्ञानिकानं ऊर्जा ही अखंडितपणे नव्हे तर पुंजक्या पुंजक्यांमध्ये प्रवास करत असल्याचं गणिती आकडेमोडीच्या मदतीनं सिद्ध करून दाखवलं होतं. ऊर्जेच्या या पुंजांना त्यानं कांटा हे नाव दिलं होतं. आईन्स्टाईननं याच शोधाचा आधार घेत प्रकाशाचं खरं स्वरूप जगापुढे मांडलं. प्रकाश हा फोटॉन्स नावाच्या कणांच्या रूपानं प्रवास करतो आणि हे कण म्हणजे कांटा, अर्थात ठराविक ऊर्जेचा साठा असलेले पुंजकेच असल्याचं त्यानं सिद्ध केलं. हे फोटॉन्स नावाचं प्रकाशकणच धातूमधल्या इलेक्ट्रॉन्सना गती देऊन बाहेर काढत असल्याचा विचार त्यानं मोठ्या धीटपणे मांडला. स्वतःचा हा शोध क्रांतिकारी ठरणार असल्याचं आईन्स्टाईनला खात्रीनं वाटत होतं आणि तसंच झालं. त्याच्या या शोधानं इथरची संकल्पना फिजिक्सच्या जगतातून कायमची बाद झाली. आईन्स्टाईनचा हा सिद्धांत सपशेल मूर्खपणाचा नसला तरीही घिसाडघाईनं मांडलेला आहे असं म्हणत रॉबर्ट मिलिकन नावाच्या एका अमेरिकी शास्त्रज्ञानं हा सिद्धांत चुकीचा ठरवण्यासाठी कंबरच कसली. आपलं म्हणणं सिद्ध करण्यासाठी मिलिकन तब्बल 10 वर्ष प्रयोगशाळेमध्ये झटत होता. अखेर 1916 साली त्याच्या हाती आलेल्या निष्कर्षांमधून आईन्स्टाईनचाच सिद्धांत बरोबर असल्याचं सिद्ध झालं. प्रकाशाला फोटॉन्सच्या रूपात पाहिल्यामुळे प्रकाशाच्या वागण्यामागचं कोडं एकदम सुटल्यासारखं झालं आणि मुख्य म्हणजे या शोधानं क्वांटम मेकॅनिक्स या एका नव्याच विज्ञान शाखेचा पाया रचला. याच शोधासाठी आईन्स्टाईनला नोबल पारितोषिक देण्यात आलं, पण ते पार 1922 साल उजाडल्यावर.